नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मुख्यमंत्री चेहरा जाहीर करा, उद्धव ठाकरे यांची भूमिका आणि महाविकास आघाडीने निवडणूक प्रचाराचा रणसिंग फुंकलेला आहे विधानसभेचा, कारण उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल पण त्यांना झोपू अशी शपथ घ्या असं आव्हान उद्धव ठाकरेंनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलेलं आहे. आणि ही भाषण व्हायरल होते आहे की म्हणजे महाविकास आघाडी एकसंघपणे लढू इच्छिते आहे. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण असा प्रचार विरोधक सातत असा असा प्रश्न विरोधक सातत्याने विचारत आहेत. मी मुख्यमंत्रीपद सोडले ते महाराष्ट्रासाठी, मी माझ्यासाठी लढत नसून महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतो आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आत्ताच जाहीर करावा, त्याला माझा पाठिंबा आहे असंही ते म्हणाले. या शब्दात उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका शुक्रवारी स्पष्ट केली. ते महाविकास आघाडीच्या निर्धार मेळाव्याच्या सन्मुखानंद सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी ते बोलत होते. त्या व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आदी नेते उपस्थित होते. लोकसभेची लढाई संविधान वाचवण्याची होती, विधानसभेची लढाई महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र संस्कृती वाचवण्याची आहे. महाराष्ट्र महाविकास आघाडीचे दूत म्हणून गावागावात जा आणि आपल्या कामाचा प्रचार करा. वज्रमूठ शब्दात नको, ती प्रत्यक्षात हवी. उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल पण त्यांना झोपवू अशी शपथ घ्या असे आव्हान उद्धव ठाकरे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण नेऊन मराठ्यांना आरक्षण देण्यास आपला पाठिंबा आहे असे त्यांनी स्पष्ट केले. म्हणजे मराठा आरक्षणाबद्दलची सुद्धा स्पष्ट भूमिका उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि या ह्याच्यामध्ये महाविकास आघाडी एकसंघपणे काम करते आहे म्हणून ही रणसिंग फुंकलेला आपल्याला पाहायला मिळते आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ते म्हणजे ते भाषण आपण ऐकून पाहायला पाहिजे.
महाराष्ट्र धर्म रक्षणाची आहे, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची ही लढाई आहे. जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत, मध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची तर कशी लढायची, अशी जिद्द पाहिजे, एक तर तू राहशील ना तर मी राहीन, या जिद्दीने लढाई लढली पाहिजे. फक्त हे तू राहशील किंवा मी राहीन हे आपल्या तिघात किंवा आपल्या मित्रपक्षात नको. नाहीतर काँग्रेस राष्ट्रवादीला बोलते, राष्ट्रवादी आम्हाला बोलते, आम्ही आणखीन कोणाला बोलते, तर तू राहशील ना तर मी राहीन. नाही, आपण मिळून जे महाराष्ट्र लुटायला आले त्यांना आपण विचारतोय प्रश्न आणि त्यांना सांगतोय की एक तर तू राहशील ना तर मी राहीन, होऊन जाऊ दे.
आता या सगळ्या आघाडी आघाड्या वगैरे सगळ्या होत्यात, आपली तर पहिल्यापासून आहेच. सरकारला आता जाग आली की आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आता ते डुबक्या मारून बघतात की पवित्र होता येईल का. मग रक्षाबंधनामध्ये स्वतःचे फोटो छापतायत, सगळीकडे स्वतःचे स्वतःचे स्वतःचेच फोटो छापतायत. तुम्हाला जे काय आज मी बोलवलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे, पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्हाला करायच्या आहेत, आम्ही तर आहोतच. पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित, माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू. मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण यांना खाली खेचू. आणि साहजिकच आहे, आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत, युतीमध्ये बसलेत, त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल, या जाहीर करा. कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाहीये. ज्या क्षणी मी मुख्यमंत्रीपद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत, माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती, ती यापुढे सुद्धा होणार नाही. महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो. या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची आहे, गाडून टाकू आम्ही त्याला. त्याच्यामुळे हे जे काय चाललंय, मुख्यमंत्री कोण होणार, जरा आत-, आत्ता जाहीर करा, या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या, सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर. मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो, जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी.
पण या धोरणाने जाऊ नका. त्याच्यानंतर आणखीन ज्या काही घोटाळे बरेच आहेत. मी आज थोडं काय विचार केला की पहिल्या प्रथम ही बैठक होते, मुंबईत होते, यजमान पद स्वीकारूया आणि जरा ओपनिंग बॅट्समनची भूमिका बजावूया आपण. ओपनिंग बॅट्समनचं कसं असतं की चांगला स्कोर केला तर केला, नाही तर विकेट फेकायची आणि मॅच एन्जॉय करायची. बाकीचे प्लेअर खेळणारे आहेतच, त्यांची बॅटिंग बघू. तर त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यात आणखीन एक योजना त्यांनी काढली, हा सुद्धा एक घोटाळा आहे. आणि तुम्हाला मग कळेल की मी नेमकं काय म्हणतोय, तुम्हाला काय करायचंय, मी काय करायचं, हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे की मी काय करायचं. त्यांनी आणखीन एक जी काय घोषणा केलेली आहे, पन्नास हजार दूत आले ना तुमच्या कानावर, काय योजना दूत, म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोचण्यास पोहोचवण्यासाठी पन्नास हजार दूत हे यांचेच चेले चपाटे असतात. पन्नास हजार दूतांना दहा हजार रुपये पर मंथ, म्हणजे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये, आणि यांना पोचव यांना पोचवायचं नाही, ते आपल्याला पोचवायचं, पण यांच्या योजना पोचवणाऱ्याला दहा हजार रुपये. मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील, त्याच्यातनं पैसा ओरबाडला जाईल. आणि हा सगळा घोळ जो आहे, हा सगळा जो गोंधळ आहे, हा पुढे चालू ठेवायचा. ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ, मोदी सरकार, मोदी सरकार गावागावात अडवले. मोदी सरकार की भारत सरकार? आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आज सुद्धा नकोय. आणि हा जो काय पैसा आहे तो यांच्या खिशातला नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. आणि त्या जनतेच्या पैशाची लूट तुम्ही तुमच्या घोटाळेबाज योजनांची जाहिरातबाजी करण्यामध्ये करता आहात. हा घोटाळा आहे. मग ते दूत म्हणून जर का पैसे देऊन केले, लाडकी बहीण, पैसे कुठून आणायचे? न्यायालय त्यांना फटकारतंय की इकडे नुकसान भरपाई द्यायला पैसे नाहीत, लाडक्या बहिणीची योजना आम्ही थांबवू का? आणि मग सगळेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणाचं काय, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही, चिडचिड चालले. अनेक जे I S officer आहेत ते मला सांगते की साहेब लवकर या तुम्ही.
आपण ते भाषण ऐकू. त्यांनी त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही सांगितली की भाजपात पंचवीस वर्ष भोगले ते आघाडीत होता कामा नये, अशी ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे धोरण नको असं त्यांनी म्हटलेलं आहे. आघाडीत पाडापाडीचं राजकारण होता कामा नये, जागा कुणाच्याही वाट्यास येवो, एक दिलाने प्रचार करा. लोकसभा निवडणुकीने दाखविलेली दिशा कायम ठेवण्यासाठी विधानसभेची निवडणूक जिंकावीच लागेल या शब्दात उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना कानपिचक्या दिल्या. केंद्र सरकार टेकूवर असल्याने मोदी आता धर्मनिरपेक्ष शब्द वापरायला लागलेत. तुम्ही हिंदुत्व सोडले असे आम्ही म्हणू काय, अशी विचारणा सुद्धा त्यांनी त्या भाषणामध्ये केलेली आहे. कारण लाल किल्ल्यावरून भाषण करताना समान नागरी कायद्याच्या अनुषंगाने सेक्युलर कायदा असा तो शब्द मोदींनी बदलला होता आणि त्या अनुषंगाने हा हे भाषण उद्धव ठाकरेंनी त्याला चिमटा काढलेला आहे. बौद्ध आणि मुस्लिम मतदारांचा उद्धव ठाकरे यांनी विशेष उल्लेख केला. वक्फ वर जे विधेयक चालू आहे, बरोबरच धार्मिक जमिनी उद्योगपतींना देण्यास विरोध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. वक्फ बोर्डाच्या जमिनी उद्योगपतींना देण्यास आणि अयोध्येतील जमीन व केदारेश्वराचे सोने कोणाच्या घशात गेले या प्रश्नी लोकसभेची संसदीय चिकित्सा समिती नेमा असे आव्हान त्यांनी भाजपला दिले. महायुती सरकारची लाडकी बहीण नसून कंत्राटदार लाडका आहे. लोकसभा जर चारशे पार गेले असते लोकसभेमध्ये भाजप, तर देशात आत्तापर्यंत भाजपचे संविधान लागू झाले असते, अशी टीकाही शिवसेना आमदार आदित्य ठाकरे यांनी केली. आणि त्यामुळं या ह्याच्यामध्ये आता हे विधान राजकीय होतं का काय होतं, पुढं पृथ्वीराज चव्हाणही बोलले, शिवराज शरद पवार बोलले. शरद पवारनी याचा उल्लेखही केला नाही मुख्यमंत्री कोण होईल याचा, पण नाना पटोले आणि पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की ज्यांच्या जागा जास्त येतील ते हे होईल. नाना पटोलेंनी सांगितलं की ते पक्षश्रेष्ठी ठरवेल मुख्यमंत्री कोणते. आता आपलं लक्ष हे आहे की आपण अधिकाधिक जागा निवडून आणायच्या आहेत. शरद पवारांनी तर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निश्चित करा याचा उल्लेखही केला नाही आणि आपल्याला एकसंघपणे निवडणूक लढवायची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार काय म्हणतात ते आपण ऐकू.